Beed citizen live update. Beed जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी पोलिसांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचा माजी तालुका अध्यक्ष विष्णू चाटे याला बेड्या ठोकल्यात. छत्रपती संभाजीनगर येथून बीडकडे येत असताना बीड शहराजवळील महालक्ष्मी चौक इथं स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी पाठलाग करून चाटे याला अटक केली. त्यामुळे आतापर्यंत अटक करण्यात आलेल्या आरोपींची संख्या चारवर पोहोचली असल्याची माहिती अपर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर यांनी दिली आहे. पाहूया या संदर्भात ते काय म्हणाले.
आरोपींना अटक केली.
मस्साजोगचे सरपंच अ, संतोष देशमुख यांच्या हत्येच्या अनुषंगाने आज आपण अ, या गुन्ह्यातील प्रमुख आरोपी विष्णू चाटे यांना बीड संभाजीनगर या हायवेवरती ताब्यात घेतलेला आहे. त्यांचा पाठलाग करून त्यांना ताब्यात घेतलेला आहे.
आतापर्यंत किती आरोपींना अटक झाली सर आणि उर्वरित किती आरोपी?
आतापर्यंत या प्रकरणामध्ये चार आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये जयराम चाटे, महेश केदार, प्रतीक घुले आणि विष्णू चाटे अ, या प्रमुख आरोपींना आपण ताब्यात घेतलेले आहे. सदर अ, विष्णू चाटे या आरोपींना अ, आरोपीचा शोध घेण्यासाठी आपण अ, पुणे शहर, नाशिक शहर परिसर आणि संभाजीनगर या भागामध्ये आपण वारंवार त्याचा पाठलाग करत होतो आणि आज अखेर त्याला आपल्याला ताब्यात घेण्यामध्ये यश आलेले आहे. उर्वरित आरोपींचा शोध घेण्यासाठी आपली तीन पथके कार्यरत आहेत आणि ती अ, राज्यामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये त्याचा शोध घेत आहे.
नक्कीच पाहायला गेलं तर अ, विष्णू चाटे यांना खंडणीचा देखील आरोप त्यांच्यावरती आहे, त्या गुन्हा दाखल आहे.
विष्णू चाटे यांच्यावरती खंडणीचा देखील गुन्हा दाखल आहे आणि या अ, सरपंचांच्या खुनाच्या हत्येमध्ये देखील त्यांचा अ, प्रमुख सहभाग आहे.
Thank you.
Okay, चला बस.
विष्णू चाटे याच्यावर सरपंच देशमुख यांच्या हत्येचा कट रचल्याचा आरोप आहे. या प्रकरणात आतापर्यंत चार आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. महेश केदार, जयराम चाटे, प्रतीक घुले आणि विष्णू चाटे यांचा समावेश आहे. दरम्यान पवनचक्की कंपनीला खंडणी मागितल्याप्रकरणीही विष्णू चाटे याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर पोलिसांनी विष्णू चाटे यांच्यासह इतर सहा जणांवर हत्येचा गुन्हा नोंदवला होता. पवनचक्की कंपनीच्या जिल्हा प्रकल्प अधिकाऱ्यांनी दिलेल्या तक्रारीनंतर राष्ट्रवादीचे नेते आणि राज्याचे कॅबिनेट मंत्री धनंजय मुंडे यांचे अत्यंत निकटवर्तीय वाल्मिक कराड यांच्यासह इतरांविरुद्ध गुन्हा दाखल झालेला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.